हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या सहा जून वार आहे शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे निर्जला एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये एकादशी तिथी येते आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. आपल्या हिंदू धर्मात एकादशी तिथी ही भगवान श्री हरी विष्णू यांना समर्पित असते. भगवान विष्णूंची पूजा करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी एकादशी तिथी ही सर्वोत्तम दिवस मानला जातो. प्रत्येक महिन्यामध्ये कृष्ण पक्षाच्या आणि शुक्ल पक्षाला तिथीला भगवान विष्णूंचं व्रत करण्याची परंपरा आहे. पण सर्व एकादशींमध्ये ज्येष्ठ महिन्यातील एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला निर्जला एकादशीचं व्रत केलं जातं, ज्याला भीमसेनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या निर्जला एकादशीच्या दिवशी योग्य पद्धतीने व्रत केल्यास तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. निर्जला एकादशीचं व्रत केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये सकारात्मकता वाढते आणि प्रगती होण्यास मदत होते. तर या निर्जला एकादशीच्या दिवशी पूजा आणि उपवास केल्याने व्यक्तीचे सर्व पाप धुवून जातात आणि जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांतीही प्राप्त होते. तसेच या व्रतामुळे तुमच्या महत्त्वाच्या कामांमधील अडथळे हे सुद्धा दूर होण्यास मदत होते. तसेच व्यक्तीला दीर्घायुष्य आणि मोक्ष याची सुद्धा प्राप्ती होते. तर या एकादशीचं व्रत केल्यामुळे वर्षातील सर्व एकादशीच्या व्रताचं पुण्य हे आपल्याला प्राप्त होतं आणि म्हणूनच या दिवशी अनेक जण हे व्रत करत असतात. हे व्रत सर्वात कठीण व्रत मानलं जातं, कारण या व्रताला कुठल्याही प्रकारचं पाणी किंवा अन्न जे आहे तर ते ग्रहण केलं जात नाही. जर आपण योग्य नियम पाळून हे व्रत केलं तर त्या व्रताचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होतं आणि म्हणूनच धार्मिक दृष्टीने निर्जला एकादशीचा दिवस हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा या केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर तुम्हाला उद्या शुक्रवार निर्जला एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुळशीजवळ ठेवा फक्त ही एक वस्तू. त्यामुळे घरात चोहोबाजूने पैसा येऊ लागेल. कोणताही शत्रू हा फक्त दोन दिवसात संपेल. सात पिढ्यांचा दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू तुळशीजवळ आपल्याला ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या सकाळी तुम्ही साडेनऊच्या आधी हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. पण जर तुम्हाला सकाळी साडेनऊच्या आधी हा उपाय करणं नाही शक्य झालं तर मग तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे. तर या दोन्ही वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून या वेळेमध्ये हा उपाय जर आपण केला तर त्या उपायाचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होतं. उद्या जी निर्जला एकादशी आलेली आहे तर ही वर्षातली सर्वात मोठी एकादशी मानली जाते. ज्या प्रकारे आषाढी आणि कार्तिकी एकादशीला महत्व आहे तितकंच महत्व या निर्जला एकादशीला दिलं जातं. आणि या निर्जला एकादशीच्या दिवशी वर्षातला सर्वात मोठा राजयोग जो आहे तर तो सुद्धा जुळून आल्यामुळे या दिवसाचं महत्व अधिकच वाढलेलं आहे. तर या निर्जला एकादशीच्या दिवशी बुधग्रह हा मिथुन राशीमध्ये प्रवेश करत असतो आणि त्यामुळे भद्र अर्थात शुभ राजयोग हा तयार होत आहे. आणि हा राजयोग वर्षातला सर्वात मोठा राजयोग म्हटला जात असून या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो किंवा आपण व्रत करतो तर त्याचं फळ हे आपल्याला खूप अधिक पटीने प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय उद्या आवर्जून करायचा आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीला विशेष महत्व दिलं जातं. असं म्हटलं जातं की एकादशीच्या व्रताचं व्रत जे आहे तर ते तुळशीच्या पानांशिवाय पूर्ण होत नाही आणि म्हणूनच या दिवशी व्रत करून तुळशीची पूजा ही आवर्जून केली जाते. या दिवशी जो व्यक्ती भक्तिभावाने भगवान विष्णूंना तुळशीचं पान हे अर्पण करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. इतकं महत्व या तुळशीला दिलं जातं. तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. ज्या घरामध्ये तुळस असते तर ते घर अतिशय पवित्र मानलं जातं. ज्या घरामध्ये कुठलीही नकारात्मक ऊर्जा ही कधीही प्रवेश करत नाही आणि त्याचबरोबर सर्व वाईट गोष्टी, वाईट शक्ती या घरापासून दूर राहतात आणि घरामध्ये देवी लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करत असते. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या निर्जला एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर तुमच्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तुम्ही नैवेद्य म्हणून केळी सुद्धा अर्पण करू शकता. त्याचबरोबर भगवान विष्णूंना उद्याच्या दिवशी तुम्हाला तुळशीच्या मंजुळा, ज्याला आपण मंजिरी सुद्धा म्हणतो, तर त्या तुम्हाला आवर्जून अर्पण करायच्या आहे. या दिवशी या मंजुळा अर्पण करण्याला विशेष महत्व आहे. जर तुमच्या घरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्याला तुम्ही अवश्य अर्पण करा. पण जर तुमच्याकडे मूर्ती किंवा फोटो नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतेच, तर त्यांना तुम्हाला या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि लगेचच तुम्हाला हा उपाय केला तरीही चालेल किंवा तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये सुद्धा करू शकता. तर आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. कुठेही तुटलेली फुटलेली नसावी, चांगली पाहून तुम्हाला मातीची पणती घ्यायची आहे. मातीचा दिवा हा सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा मानला जातो, कारण तो पंचतत्वापासून बनलेला असतो आणि या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. एक फुलवात तुम्हाला घालायची आहे दिव्यामध्ये आणि ही फुलवात जी आहे तर ती कशी असते हे प्रत्येकाला माहितीच आहे. तर ही फुलवात तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालून एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये थोडीशी चणाडाळ ठेवायची आहे आणि या चणाडाळीवरती तुम्हाला दिवा ठेवायचा आहे आणि ज्या साईडने आपण हा दिवा प्रज्वलित करणार आहे तर तिथे तुम्हाला थोडंसं कुंकू लावायचं आहे आणि ती वात थोडीशी तुम्हाला लाल रंगाची बनवायची आहे.
त्यानंतर आपल्याला हा दिवा एका ताटामध्ये ठेवायचा आहे. या ताटामध्ये दिव्यासोबतच हळदी कुंकू ठेवायचा आहे, थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि यानंतर आपल्याला जो लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. जितका लांब धागा तुम्हाला घेता येईल तितका लांब तुम्हाला धागा घ्यायचा आहे. जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं तर तिथे तुम्हाला हा कलाव्याचा धागा मिळतो, ज्याला रक्षासूत्र असं सुद्धा म्हटलं जातं, तर तो धागा तुम्हाला घ्यायचा आहे आणि सोबतच एक पांढऱ्या रंगाचा धागा सुद्धा घ्यायचा आहे. हळदीमध्ये तो तुम्हाला बुडवायचा आहे, त्याला हळद लावायची आहे आणि त्या धाग्याला सात गाठी मारायच्या आहेत. त्यानंतर एक रुपयाचा एक नाणं घ्यायचं आहे आणि त्या नाण्याला सुद्धा तुम्हाला थोडीशी हळद लावायची आहे, ते पिवळं करायचं आहे आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. सर्वप्रथम तुळशीजवळ गेल्यानंतर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला तिथे पुसून काढायचा आहे, स्वच्छ करायचा आहे आणि त्यानंतर हा दिवा तुम्हाला ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर सर्वप्रथम तेव्हा तुम्हाला दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, तांदूळ म्हणजेच अक्षता अर्पण करायचे आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुळशीला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावायचा आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत आणि त्या दिव्याने तुम्हाला तुळशीला ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तुळशीजवळ मांडी घालून बसायचा आहे आणि तुम्ही जो लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा घेतलेला आहे तर तो तुम्हाला तुळशीच्या मुळापाशी ठेवायचा आहे. जो पिवळ्या रंगाचा धागा घेतलेला आहे ज्याला आपण सात गाठी मारलेले आहे तर तो धागा सुद्धा तुम्हाला तुळशीच्या मुळाजवळ ठेवायचा आहे. एक रुपयाचं नाणं हे तुळशीच्या मुळाजवळ तुम्हाला मातीमध्ये दाबून टाकायचं आहे आणि दोन्ही हात जोडून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि तिथेच बसून तुम्हाला तीन वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. आणि यानंतर परत एकदा दोन्ही हात जोडून तुम्हाला मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची आहे. घरातल्या पैशांच्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तसेच तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी सुद्धा तुम्ही प्रार्थना करू शकता. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये काही दुःख असेल, संकट असेल, अडचणी असतील तर त्या सुद्धा दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी हा उपाय जो आहे तर तो आवर्जून आपल्या घरामध्ये करायचा आहे. आता तुळशीपाशी आपण जो दिवा लावलेला आहे तर त्या दिव्याखाली जी चणा डाळ असणार आहे तर ती तुम्हाला दुसऱ्या दिवशी घेऊन त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ती डाळ तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय उद्या दिवसभरामध्ये जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.